तर आता MAHARASHTRA DESHA हा विशेष कार्यक्रम माझे सहकारी यामिनी करते, त्यासोबत पाहूया.
नमस्कार, MAHARASHTRA DESHA या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गावांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार विविध पातळ्यांवर काम करत असतं आणि याच प्रयत्नांमधून राज्यातल्या सातनवरी या गावाची ओळख आता देश पातळीवर पोहोचली आहे. ती कशी ते पाहूयात.
नागपूर जिल्ह्यातील सातनवरी हे जवळपास अठराशे लोकवस्तीचं गाव, पण या गावाची ओळख आता देशपातळीवर पोहोचली आहे ती स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव म्हणून. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आत्मनिर्भर भारत संकल्पनेच्या दिशेनं एक पाऊल पुढे जात केंद्रीय दूरसंचार मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या Voice of Indian Communication Technology एंटरप्राइजेसनं देशांतर्गत कंपन्यांच्या संघटनांसोबत एकत्र येत देशातील स्मार्ट इंटेलिजंट गाव बनवण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर ठेवला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्रात राबवण्यात आला.
आत्मनिर्भर भारत, विदेशावर अवलंबून असलेला भारत नाही, आपल्या देशातल्या वस्तू वापरणारा भारत, ते स्वप्नही पूर्ण होणार होतं. आणि म्हणून लगेच आम्ही त्यांना सांगितलं, पायलट प्रोजेक्ट तुम्ही हातामध्ये घ्या. आणि मग हा पायलट प्रोजेक्ट कुठे घ्यायचा, तर अर्थातच तो नागपूरला घ्यायचा. आणि मग नागपूरमध्ये कुठे घ्यायचा, तर तो सातनवरीला घ्यायचा. अशा प्रकारचा निर्णय आपण केला.
सातनवरी गाव कशा पद्धतीनं स्मार्ट आणि इंटेलिजंट होणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संपूर्ण गाव इंटरनेट सुविधांनी जोडण्यात आलंय, तर स्मार्ट शेतीला प्राधान्य देत शेतांमध्ये ड्रोन आणि सेन्सर बसवण्यात आले. तंत्रज्ञानाद्वारे गावातील पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता सुधारण्यात आली असून हेल्थ कार्ड, टेलिमेडिसिन यासारख्या आरोग्यविषयक सुविधा गावातच उपलब्ध करून देण्यात येत आहेत. प्राथमिक शिक्षणातही कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात आलेला असून e skill centre, mobile health connectivity यासारख्या सुविधाही गावात आहेत. तसंच स्मार्ट पथदिवे, smart camera, smart governance, smart कचरा व्यवस्थापन आणि स्मार्ट अग्निशमन व्यवस्थाही उभारण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन आणि राज्य सरकारच्या मदतीनं स्मार्ट बनलेलं सातनवरी गाव एक आदर्श गाव म्हणून सातनवरी नक्कीच आपली ओळख भारतासह जगाला करून देईल.
आणि आता राज्याच्या दृष्टीने घेतलेले काही महत्त्वाचे निर्णय पाहूयात. राज्यामध्ये गुंतवणुकी संदर्भात सतरा करार करण्यात आलेत आणि यातून जवळपास चौतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तेहतीस हजार रोजगार निर्मिती होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योग व मराठी भाषा विभाग मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये हे सामंजस्य करार करण्यात आलेत.
पाच करार हे उत्तर महाराष्ट्रामध्ये आहेत, जवळपास नऊ हजार आठशे सहासष्ट कोटी रुपयाचे. पाच करार हे पुणे विभागामध्ये त्या ठिकाणी होत आहेत, जवळपास अकरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. सहा करार हे विदर्भामध्ये होत आहेत जे अकरा हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयाचे आहेत आणि गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर या भागामध्ये ही इन्व्हेस्टमेंट होणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. गणेशोत्सवात नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षानं श्री गणेश आरोग्याचा हा नवीन उपक्रम सुरू केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतनं संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये या उपक्रमाअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित केली जात आहेत. राज्यात कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात तब्बल दोन वर्षांसाठी पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली होती. मात्र या तंत्रज्ञानाचा फायदा आणि गरज पाहता सुरू भविष्यात आवश्यक ती तरतूद करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या घोषणेमुळे कृषी क्षेत्रात आता समाधान व्यक्त केलं जात आहे. नगरविकास विभागातर्फे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा राबवण्यात येणार आहे आणि या दृष्टीनं मुंबई शहर आणि उपनगरामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह या सार्वजनिक शौचालयाच्या परिसराचं सुशोभीकरण यांसारखे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पंचवीस ऑगस्ट रोजी संजीवनी ब्लड ग्रुप रजिस्ट्री ॲपचं उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालं. या ॲपचं मुख्य उद्दिष्ट रक्त गरजू आणि रक्तदाते यांना एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणणं, आपत्कालीन परिस्थितीमध्ये तत्काळ रक्त उपलब्ध करून देणं आणि राज्यभरातील रक्तदान चळवळीला गती देणं आहे. MAHARASHTRA DESHA या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.